भारतीय लष्कराचे दीर्घकाळ सेवा करणारे माजी लष्कर प्रमुख आणि Chief of Defence Staff General Bipin Rawat हे हेलिकॉप्टरने आपल्या पत्नीसोबत वेलिंगटन येथे एका कार्यक्रमात जात होते. या दरम्यान खराब हवामानामुळे तामिळनाडूतील कुन्नूरमध्ये लष्कराचे हेलिकॉप्टर कोसळले. यात बिपिन रावत हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. बिपिन रावत यांच्या निधनानंतर संपूर्ण देशात शोककळा पसरली होती. जनरल बिपिन रावत व सर्व अधिकाऱ्यांना लॉयन्स क्लब इंटरनॅशनल सावनेर यांच्यातर्फे श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. महात्मा गांधी चौक येथे सावनेरचे PSI Ashish Singh Thakur यांनी जनरल बिपिन रावत यांच्या प्रतिमेला पुष्पहार माल्यार्पण करून व कॅन्डल लावून श्रद्धांजली कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात उपस्थित सर्व लायन्स क्लबचे पदाधिकाऱ्यांनी बिपिन रावत यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पित करून शहीद झालेल्या 13 वरिष्ठ अधिकाऱ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. सीडीएस जनरल बिपिन रावत अमर रहे चा जयघोष केला. तसेच सर्व उपस्थितांनी 2 मिनिटं मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी लॉयन्स क्लबचे सावनेरचे वत्सल बागरे, ॲडव्होकेट अभिषेक मुलमुले, प्राध्यापक विलास डोईफोडे, किशोर सावल, डॉक्टर परेश झोपे, प्रवीण चौहान, डॉक्टर शिवम पुण्यानी, डॉक्टर छत्रपती मानापुरे, रुकेश मुसले, हितेश ठक्कर, पियुष झिंजुवाडिया, दीपक कटारे, ॲडव्होकेट पल्लवी मुलमुले आदी प्रामुख्याने उपस्थित होते. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.